ज्या वेळेला साधूंच्या अंकित झाल्यानंतर माझ्या तुकोबारायांनी या जगाचा निरोप घेतला आणि जगासमोर मांडलं की प्रभू, माझा प्रवास इथपर्यंत होता, आता माझा प्रवास संपला. आम्ही जातो
आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा,
आम्ही जातो आमुच्या गावा, आम्ही जातो आमुच्या गावा.
राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा,
आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम घ्यावा.
आता नाही येणे जाणे, आता नाही येणे जाणे,
आता नाही येणे जाणे, आता नाही येणे जाणे.
सदा कुंडले बोलणे, सदा कुंडले बोलणे,
सदा कुंडले बोलणे, सदा कुंडले बोलणे.
येणे जाणे, आता नाही येणे जाणे,
आता नाही येणे जाणे, आता नाही येणे जाणे.
आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी,
आजवर होतो तुमच्या गावी, आजवर होतो तुमच्या गावी.
आता कृपा असू द्यावे, आता कृपा असू द्यावे,
आता कृपा असू द्यावे, आता कृपा असू द्यावे.
आता नाही येणे जाणे, आता नाही येणे जाणे,
आता नाही येणे जाणे, आता नाही येणे जाणे.
सदा कुंडले बोलणे, सदा कुंडले बोलणे,
सहा कुंडले.
बोलणे, सहज कुंडले बोलणे.
राम कृष्ण विठ्ठल बोला, राम कृष्ण विठ्ठल बोला.
राम कृष्ण विठ्ठल बोला, राम कृष्ण विठ्ठल बोला.
तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला,
तुका जातो वैकुंठाला, तुका जातो वैकुंठाला,
तुका जातो वैकुंठाला,
तुका जातो वैकुंठाला.
आता नाही येणे जाणे, आता नाही येणे जाणे.
आता नाही येणे जाणे, आता नाही येणे जाणे.
सदा कुंडले बोलणे,
सदा कुंडले बोलणे, सदा कुंडले बोलणे, सहज कुंडले बोलणे. आता नाही येणे जाणे, आता नाही येणे जाणे, आता नाही येणे जाणे, आता नाही येणे जाणे, येणे जाणे, येणे जाणे.
जगद्गुरु संत तुकाराम
महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
खूप आनंद आहे. साधूंच्या पदाची तुम्हा आपल्याला सगळ्यांना आठव आहे. खूप भाग्यशाली तुम्ही आपण की संत तुकोबारायांची आजही जिवंत आठवण तुमच्या आपल्या अंतःकरणामध्ये आहे आणि त्या आठवणीने तुम्ही आपण जीवन जगतो. खूप धन्यता आहे आणि ती आठवण कधीही मिटू नये. सदोदित तुम्हा आपल्याला चंद्र सूर्याप्रमाणे नित्य आनंदमयी उपभोगायला भेटावी अशी आशा बाळगतो. मी काही मोठा ज्ञाता नाही, मी काही मोठा पंडित नाही, तुमच्या सर्वसामान्यांसारखं काम करत आहे. मी एक संसारी जीव आहे, परंतु जगद्गुरु तुकोबारायांसारखे महापुरुषांची गाठभेट झाली आणि संत संगतीने वाचेत मात्र परिवर्तन झालं. ती वाचा संतांची वाणी बोलायला लागली आणि अशी संतवाणी तुम्ही सुद्धा बोलत अशी संत तुकोबारायांच्या चरणी प्रार्थना करतो. आजचे बीज तुमच्या जीवनात कुठेतरी पालट लावू अशी दृढ आशा बाळगतो. कारण या वाणीने कदाचित काही अभद्र बोललं गेलं असेल, कोणाच्या मनाला रुचेल बोचेल असं असेल तर ते डिलीट मारून द्या. कारण संतांचं ब्रीद हे बोचण्यासाठी नसतं. संतांचा उद्योग हा जगाच्या उद्धाराचा उद्योग असतो. त्यांच्याच वाणीतलं बोललो, माझ्या पदराचं काही बोललेलो नाही आणि आपल्या हिताचं ते आवर्जून आपलंसं करा. ज्या वेळेला तुकोबारायांचा छड काढणारे, अतिशय शेवटच्या प्रतीचा विचार करणारे तुकोबारायांच्या संघाने परिपूर्ण झाले आणि त्यांनी आपल्या मुखारविंदातनं उद्गार काढली ती शेवटच्या चरणाची.
म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा.
म्हणे ज्ञानेश्वर रामेश्वर भट्ट दुजा, म्हणे रामेश्वर भट्ट दुजा,
म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, म्हणे रामेश्वर भट्ट दुजा,
म्हणे रामेश्वर भट्ट दुजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा,
म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा.
तुका विष्णू नाही दुजा, तुका विष्णू नाही दुजा, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
तुका विष्णू नाही दुजा, तुका विष्णू नाही दुजा, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
ज्याने केला पुरुषार्थ. ज्याने केला पुरुषार्थ, ज्याने केला ज्याने केला पुरुषार्थ, ज्याने केला पुरुषार्थ, धन तुकोबा समर्थ, धन तुकोबा समर्थ.
ज्याने केला पुरुषार्थ, ज्याने केला पुरुषार्थ. जेणे केला पुरुषार्थ, जेणे केला पुरुषार्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, तुकोबा समर्थ.
बारकाईने विचार केला. पंचक्रोशीतील साधू संत महात्मे सगळ्यांनी मिळून हा जो उपक्रम राबवला, भगवान परमात्मा त्यांच्या अंतःकरणामध्ये एवढी विशालता प्रदान करो की त्यांना सुद्धा तुकोबारायांसारखं ब्रह्मपद प्राप्त हो. धन्य तुकोबा समर्थ, ज्यांनी केला हा पुरुषार्थ. रामेश्वरजी म्हणतात, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, तुका विष्णू नाही तुझा. तुकोबारायांमध्ये आणि विष्णूंमध्ये कुठलंही अंतर नाही. तसं भगवान परमात्मे सुद्धा सांगतात, मम अंशे जीवलोके जीवभूता सनातन. माझ्याच अंशाने ही जीवसृष्टी बनलेली आहे.
पण ती अंश स्वरूपाने मला ओळखत नाही. आणि ज्यांनी साधूंच्या मार्फत जाऊन स्वतःची ओळख केली त्यांच्यात आणि विष्णूमध्ये अंतर राहत नाही. अशी महानता तुकोबारायांनी शिकवली, ती जशीच्या तशी तुमच्या पुढे मांडली. ताट वाढणं सुगरिणीचं काम आहे, पण जिभेच्या चवीने ते चाखून खाणं हे खाणाऱ्याचं काम आहे. तसं साधू संतांचं उत्तम प्रतीचं भोजन तुमच्या पुढे पिरसलं, वाढलं. आता खाणं न खाणं हे तुमच्यावर आहे. असो, जास्त बोलणे नाही. एक बालक म्हणून माझ्या या संकीर्तनासाठी तुम्ही महात्मे थांबले, तुमच्या जीवनातलं अनमोल असा टाईम दिला, खूप धन्यता देतो. तुम्ही नसते तर पोट तिडकी केली बी गेली नसती. म्हणून प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चित असे भक्ती. मी दुबळा आहे, मी दीन आहे, मी हीन आहे, मी पतित आहे, परंतु साधूचा अंकित आहे आणि साधूच्या अंकित जी भाषा आहे ती वाढलेल्या ताटातली पक्वान्नाप्रमाणे आहे, तिचं सेवन करा. कारण कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी, म्हणवा हरीचे दास, तुका म्हणे हेच आस. आमची एकच आशा आहे, तुमचे हेर वित्त धन आम्हा मृत्यू के समान. आमच्यासाठी तुमचं धन दौलत मातीमोल आहे, परंतु साधूंची जी परंपरा आहे ती मात्र सर्वश्रेष्ठ आहे आणि त्या परंपरेशी नातं जुडावं एवढ्यासाठी या समस्त महात्म्यांनी, तुम्ही महात्म्यांनी आयोजन केलं. तुमचे मानावे तेवढे उपकार कमी आहेत. काय वानू आता न पुरे ही वाणी, कारण लोकांकडे टाईम नाही, डिजिटल युग आहे. लहान लेकराला सुद्धा मोबाईलची गोडी लागलेली आहे, आमच्यासारख्या सफेद दाढीवाल्यांना सुद्धा मोबाईलची गोडी आहे. ते शॉर्ट बघत बसतो आम्ही, <laughs> थोडा थोडा टाइम <laughs> स्वतः असंच, पण काही माहीत नाही का बा असतो. हा, त्या शॉर्टमध्ये अटकू नका. संतांचा शॉर्ट एकदा समजून घ्या. एकदा संतांचा शॉर्ट समजला की जीवन धन्य होईल, यात तीड मात्र शंका नाही. आणि धन्यता तुम्हा आपल्याला प्राप्त हो एवढ्यासाठी हे आयोजन आहे. आता आरती होईल आणि कीर्तनाचं समापन होईल. सगळ्यांच्या चरणी एकदा नतमस्तक होतो आणि माफी मागतो. जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. बोलिलेले पुरे वेगे वा पुढे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज. नाही उच्चारिला रम्या फुला करा क्षमा अपराध महाराज तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया किंकरा करा क्षमा अपराध महाराज तुम्ही ज्ञानदेव तुका. पुंडलिका भेटी ब्रह्मायेरा चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळ गर
कटेवनी कंठी
कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देव सुरवरा नित्य भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ
पावे जीवलगा. जय देव जय देव.
धन्य वेणुनाथा अनुक्षेत्र बाळा सुवर्णाचे कमळे वरमाळा गळा राई रखमाबाई राणी ओवाळी ते राधा विठोबाचा वडा.
अदवडा
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा.
रखमाई वल्लभ
राईच्या वल्लभा
पावे जीवलगा. जय देव जय देव.
ओ वालू आरत्या
कुरवंड्या येती चंद्रभागे माझे सोडून देती दिंड्या पताका वैष्णव नाचती
पंढरी मावा महिमा वर्णा
पूजन येती चंद्रभागे मध्ये
स्नान जे करती दर्शन घेणा मात्र
तया होय मुक्ती.
केशवाची ज्ञानदेव माधवाची ज्ञानदेव
भावे वाळती.
जय देव जय देव जय
पांडुरंगा हरी पांडुरंगा.
रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. आरती ज्ञानराजा
महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेदना माझा आरती ज्ञानराजा.
लोकले ज्ञान जगे येता ज्ञानाची गो मनोवेदना माझा आरती ज्ञानराजा. गोपिका नारी नारद तुमरो साम गायन करी आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेदना माझा आरती ज्ञानराजा. हे प्रगट भुज भोगे विश्वा ब्रह्माचे देवे राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत मनोवेदना माझा आरती ज्ञानराजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखविया आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. हे राघवे सागराचा पाषाण तारिले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. हे तुकया तुलनेसे ब्रह्मा तुकासी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. घाली लोटांगण वंदिन चरण जोडा प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.